Marwa. लेखिका Anagha Kakde. सकाळी उठले तरी रात्रीचा निश्चय तसाच होता, त्यात काहीच बदल झालेला नव्हता. फायनल एक्झाम 2 महिन्यांवर येऊन ठेपली होती. आता काही झालं तरी मला यावेळेस प्रूव्ह करून दाखवायचंच होतं आणि एकही दिवस कॉलेज बंक करायचं नव्हतं. लवकर आवरून विशाखला भेटायला निघाले. माझ्या मनात आत्ता तरी कुठलाच गिल्ट नव्हता. हे मारवा, हाय. अरे नो हग? तू तरी काल जाताना कुठे मिठी मारलीस? ओ मॅडम अजून रागावल्यात तर? हॅ, मी काही रागावले वगैरे नाहीये. How typical. हो, मी आहे टिपिकल आणि मला तेच आवडतं. बरं ते सोड, मला तुला काहीतरी सांगायचंय. नाही नाही, मला आधी तुला काहीतरी सांगायचंय. नाही यार, मी पहिले म्हणालो ना, आणि काल रात्री पहिला मेसेज सुद्धा मी केला होता, पण मी त्या आधीच ठरवलं होतं. पण मेसेज कोणी केला पहिले? ए लहान आहेस का रे विशाख तू? हो आहे मी लहान. तू असशील पण मी नाहीये लहान, त्यामुळे तू माझं ऐक. अगं मी जे सांगणार आहे ते ऐकल्यानंतर तू सुन्न होशील, कदाचित रडशील सुद्धा. म्हणजे नक्कीच हा असं सांगणार आहे की याची आर्टिस्टिक गरज किंवा इन्स्पिरेशन पूर्ण करायला याला
Sample complete. Ready to continue?